तिसरीही मुलगीच होत असल्याने घरीच केले ऑपरेशन, 24 वर्षीय महिलेचा मृत्यू. इंदापूरमधील घटना. पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. एका 24 वर्षीय महिलेचा घरीच गर्भपात केला असल्याने मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणी पती, सासरा यांना अटक केली आहे. तसेच सासूविरोधात देखील गुन्हा दाखल केलाय. टाइम्स ऑफ इंडियाने या संदर्भातील वृत्त दिलं आहे. पोलिसांच्या तपासात आढळून आले की 4 महिन्याच्या भ्रूणाचा मृतदेह कुटुंबाच्या शेतात पुरण्यात आला होता. ज्या खाजगी डॉक्टरने ऑपरेशन केलं आहे त्याची देखील चौकशी सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. मिळालेल्या माहितीनुसार महिलेचं लग्न 2017मध्ये झालं होतं. महिलेला 2 मुली आहेत. ती तिसऱ्यांदा गरोदर होती. पोलिसांना संशय आहे की महिलेला तिसऱ्यांदा देखील मुलगी होत असल्यानं कुटुंबाला कळालं होतं. त्यामुळे त्यांनी ऑपरेशन करण्याचा निर्णय घेतला. सोमवारी अतिरक्तस्राव झाल्यामुळे महिलेची तब्येत गंभीर बनली. त्यामुळे महिलेला पुढच्या दिवशी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण त्या ठिकाणी महिलेचा मृत्यू झाला. या संदर्भातील माहिती इंदापूर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मृत महिलेच्या भावाने या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. भ्रूणाचा मृतदेह आढळला असून ते पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला आहे. इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये या प्रकरणी कलम 19, 90 आणि 85 भारतीय न्याय संहिता अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.